महादेव जानकर महायुतीमध्ये राहणार, रासपला एक जागा सोडणार, सुनील तटकरेंची मोठी घोषणा. रासपला महायुतीकडून लोकसभेची एक जागा दिली जाणार आहे. महादेव जानकर महायुतीसोबत राहणार आहेत असं त्यांनी आमच्याकडे स्पष्ट केलं. रासपचे नेते महादेव जानकर आजच्या बैठकीला उपस्थित होते. आम्ही सविस्तरपणे विविध विषयांवर चर्चा केली. महायुतीमधून लोकसभेची एक जागा जानकर यांना दिली जाणार आहे असं ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले. सुनील तटकरे यांनी महायुतीची बैठक झाल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते. महायुतीच्या बैठकीला रासपचे सर्वेसर्वा महादेव जानकर आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित होते. सुनील तटकरे म्हणाले, आम्ही जागा वाटपाबाबत जाहीर करू तेव्हाच त्यांना कोणती जागा दिली जाणार हे स्पष्ट करू. महादेव जानकर यांच्या निर्णयामुळे महायुती बळकट होण्यामध्ये आम्हाला सहकार्य होईल असा विश्वास आहे. राज्यभरात आम्ही पंचेचाळीस प्लसचे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. यामध्ये सुद्धा त्यांचा सक्रिय सहभाग असून मोठ्या प्रमाणात योगदान राहील असा विश्वास मी तिन्ही पक्षांच्या वतीनं व्यक्त करतो. शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, सर्वांचा सन्मान होईल असा निर्णय होईल. रासपबाबत आम्ही सर्वांनी विचार करून निर्णय घेतलेला आहे. एन डी एसाठी जानकर यांच्याकडून चांगली साथ मिळेल.
राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते अध्यक्ष आदरणीय महादेवरावजी जानकर यांची आज माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समेत एक बैठक त्या ठिकाणी झाली. त्या बैठकीला स्वतः जानकर साहेबही उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी पण उपस्थित होतो. भारतीय जनता पक्षाचे एक प्रमुख सहकारी आमचे आमदार प्रसादजी लाड सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही सविस्तरपणाने विविध विषयांच्या वरती त्या ठिकाणी चर्चा केली आणि आदरणीय जानकर साहेबांनी महायुतीमध्ये राहणार, सोबतच राहणार असल्याचं स्पष्टपणाचा निर्वाळा त्या ठिकाणी दिला. महायुतीच्या मार्फत लोकसभेची एक जागा रासपाला म्हणजे पर्यायानेच जानकर साहेबांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णयसुद्धा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. योग्य वेळेला म्हणजे दोन तीन दिवसातच ज्या वेळेला आम्ही एकंदरीत महायुतीचं जागा वाटप जाहीर करू त्यावेळेला त्यांच्या संदर्भातली सुद्धा जी भूमिका आज आम्ही त्या ठिकाणी घेतलेली आहे त्यामुळे कुठला जागा, कुठला मतदारसंघ वगैरे या संदर्भातला तपशील हा नंतरच त्या ठिकाणी जाहीर केला जाईल. मला विश्वास आहे की जानकर साहेबांच्या आताच्या ह्या निर्णयाने महायुती अधिक बळकट होण्यामध्ये आम्हाला सहकार्य तर मिळेलच. राज्यभरामध्ये अठ्ठेचाळीस जागा ज्या काय महायुती त्या ठिकाणी लढणार आहे, पंचेचाळीस प्लस आम्ही उद्दिष्ट ठेवतो आहोत, यामध्ये सुद्धा त्यांचा सक्रिय सहभाग आणि फार मोठ्या प्रमाणावर योगदान त्या ठिकाणी राहील असा सुद्धा विश्वास आम्हा तिन्ही पक्षांच्या वतीने या ठिकाणी मी व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.